नमस्कार मित्रांनो, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुस्ती पाहणार आहोत पैलवान अस्लम काजी विरुद्ध पैलवान नितीन खुर्द. श्री शाहू खासबाग मैदानला गोकुळ केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये ही गाजलेली कुस्ती श्री शाहू विजय गंगावेस तालमीचे दोन टॉप लेवलचे पैलवान गोकुळ केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये आमने सामने आले होते आणि ही कुस्ती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही ही कुस्ती पाहिली आहे का? किती साली झालेली आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पांढरी लांग परिधान केलेला, उंचीला थोडा जास्त असलेला पैलवान अस्लम काजी आणि उंचीला थोडा कमी असलेला गोटीबंद शरीरचा पैलवान नितीन खुर्द अशी कुस्ती लागते पाहुण्यांच्या हस्ते. पाहुणे कोण आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
मान्यवरांच्या हस्ते शुभाशीर्वाद देऊन आनंदरावजी पाटील शेळकर, विनोदकांत पाटील, रणजित सिंह पाटील, सुरेशराव पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीत
आप्पा अजूनही अंदाज घेतात ते हातातली ताकद मजबूत आहे, पायातली ताकद मजबूत आहे आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. संभाजी वरोटे मास्को विजेते सरपंच होणार आहे. बसवत फोटोग्राफर फिरते व्हा, प्रवेशद्वारातून लवकर या, आपल्या जागेवर
ही जी चालू आखाड्यातील गोकुळ केसरीची कुस्ती जोपर्यंत चालेल तोपर्यंत ही कुस्ती चालू राहणार. ही कुस्ती समाप्त झाली की तीही कुस्ती समाप्त करायची आहे बरोबरी. जे फोटोग्राफर आहेत, प्रेस फोटोग्राफर यांना विनंती आहे, आपण जरा धावता आणि फिरतं राहायचं आहे.
कोल्हापूर निवेदक विजय साळुंके यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
पैलवानी आहे. गोकुळ केसरी दबडाव करून ताबा घ्यायचा प्रयत्न अस्लम काजी पैलवानचा.
मानुज राजे
गेली चार दिवस जगप्रसिद्ध अशा या शाहू खासबाग कुस्त्यांच्या मैदानामध्ये
विजय साळुंके यांना हात घालून सत्कार करणार आहेत.
गोकुळ केसरी आणि गोकुळ मानधन धारक कुस्ती स्पर्धा सुरू झालेली आहे. विशिष्ट आहे महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान या की ज्या दूध संघाना थेंबा थेंबानं दूध गोळा केला आणि पै पै अतिशय बावन्न संस्था असणारा आवाज हवे असा संस्था सभासद असणारा गोकुळ प्रचुर.
यांचा सत्कार या कुस्तीत
लाख अडतीस हजार लोक उत्पादन करून दुधाचा पुरवठा करणारे आहेत या कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातले.
जमनावे तारीख
दररोज पाच लाख तेहतीस हजार पाचशे कोटीच्या घरात वार्षिक उलाढाल आणि आठ कोटी पन्नास लाख प्रत्येक दहा दिवसाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती देणारा महाराष्ट्रातला हा गोकुळ प्रोजेक्ट पहिला आहे शेतकऱ्यांचा.
काझीनं
व्यासपीठावर सोळा उत्पादकांमध्ये आणि वसूल भाग भांडवल चौतीस लाख पंचावन्न चौतीस कोटी पंचावन्न लाख झालेला हा शेतकऱ्यांचा कोल्हापूर जिल्हा दूध संघ आहे.
प्रयत्न केलेला आहे, खाली प्रयत्न आहे.
जनावरांच्या सेवेसाठी दाखल होणारा अर्जंट आहे.
ताबा मात्र काझीचा
पैलवानांच्यासाठी तूप, गोरगरिबांच्यासाठी टिकाव असं दूध पावडरीची विक्री असणारा, प्रत्येक क्रीडा क्षेत्रामध्ये खेळाडूंचं कौतुक करणारा गोकुळचा दूध संघ आहे.
आलेला
अशा ह्या दूध संघाच्या चार दिवस चाललेल्या गोकुळ केसरी किताबाच्या कुस्ती स्पर्धा मोठे आदरणीय आमदार महादेवरावजी महाडिक साहेब आणि आदरणीय आमदार बालूजी राजे आणि हत्तरगी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी मल्लविद्येवरती खैरात करायला लागलेले आहेत. अशा या गोकुळ केसरी कुस्ती स्पर्धा घराघरातून पोचल्या आणि महिला बारा महिला या ठिकाणी एकमेकाशी झुंजल्या या शाहू कसबा कुस्त्यांच्या मैदानामध्ये.
काझी
महिला आहेत या गडहिंग्लज, चंदगड आणि करवीरच्या महिलांनी शब्द ठोकून या खासबाग मैदानामध्ये आहोत.
एक तास ते
समाप्त झालेले आहे.
आशीर्वाद घेतलेला, पी एन पाटील साहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे. तलाठी साहेबांनी अभिनंदन केलेला आहे, पुन्हा महाडिक अभिनंदन केलेला आहे.
आता ह्याच्यात आहे मी, खासबाग मैदानात आहे, शूटिंग मध्ये. खासबाग मैदान. कुस्त्याचं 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 शूटिंग चालू आहे रे. कुस्त्याच्या मैदानात कुस्त्याचं शूटिंग चालू आहे. हॅलो, काय म्हणलास? काय रे? सकाळी सहाला किती वाजता जाणार आहेस?
स्टेजवरती यायचं आहे.
हा मग ये सकाळी सहा वाजता ये.
तीन नंबरचं बक्षीस घेण्यासाठी पैलवान सचिन खोत यांनी त्वरित यावं.
हा ये ये तू ये, मी घेऊ तुला. हा हा ठेव. हा.
आभार मानून हा कुस्त्याचं मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संघाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी थोडा वेळ थांबलेच आहे. सर्व अधिकारी व कर्मचारी गोकुळ यांनी सर्वांनी थांबण्याचं आहे. स्टेजच्या जवळ येण्याचं आहे सर्वांनी.
मित्रांनो, कुस्ती कशी वाटली फक्त कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणि ही कुस्ती जास्तीत जास्तपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पैलवान अस्लम काझी, पैलवान नितीन खुर्द यांच्या मित्रपरिवारांपर्यंत ही कुस्ती पोहोचवा एवढीच विनंती करतो. अजून जुन्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.